नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, गोरक्षकाच्या दहशतीमुळे अनेक ठिकाणचे बाजार बंद पडलेत, तसंच व्यापाऱ्यांनी संप केलेला आहे, त्यातच गाडीवाल्यांनी देखील संप केला. जे पिकअप डुगडुगी असतात ज्याच्यातून आपण जनावर घेऊन जातो, त्यांनी देखील जनावर नेण्यासाठी स्पष्ट नकार दिलेला आहे. आम्ही एकही जनावर शेतकऱ्याचं यातून नेणार नाही, का तर काही गोरक्षक म्हणजे जे फटाण खंडणीखोर डुप्लिकेट गोरक्षक आहे, स्वतःला गोरक्षक म्हणतात, म्हणजे त्यांचा आणि खऱ्या गोरक्षकांचा काही संबंध नाही, फक्त हप्तेखोरीसाठी ते गोरक्षक झालेले. अशा गोरक्षकांच्या धाकामुळं असे गोरक्षक जर आले तर आमच्या गाडीच्या काचा बिचा फोडतील, आम्हाला मारहाण करतील, यामुळं आम्ही देखील जनावर बाजारात नेणार नाही. आता असेच काहीशी प्रकरणं आपल्या समोर घेऊन येतोय, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये गोरक्षकांचा सुळसुळाट झालाय, शेतकऱ्यांना असा त्रास झालाय गोरक्षकांचा की भयानक असा त्रास झालाय. बाजारावरती जर
या जनावर खाटका कोणी घ्यायला लागले नाही, आमचे जनावर कोण पण घ्यायला लागले नाही. बघा, मी ह्या जनावर माझ्या नुकसान लई झालेलं आहे. दहाला दोन, दहाला दोन, दहाला दोन घ्या, माझ्या लई नुकसान झाला. दहाला दोन, दहाला दोन. आता मी आत्महत्या करणार. मी आता दहाला दोन, दहाला दोन.
जनावर घेऊन जायची म्हणलं तर गोरक्षक म्हणजे हे खरेखुरे गोरक्षक नाहीत, तर हे बोगस आपले खंडणी वसुली करणारे, लोकांना धमक्या द्यायच्या, खंडणी वसूल करायची, जे खरे का खरं काम करणारे गोरक्षक असतात ते जनावरांचं समजा एखाद्या शेतकऱ्याने जर काही जनावर विकायला घेऊन चालले अस-, चाललं असेल तर त्या जनावराचं पैसे देतात आणि गोपालनामध्ये नेऊन त्याला सांभाळलं जातं. असे गोरक्षक वेगळे, परंतु हे गोरक्षक नसून भक्षक आहेत की जे खंडणीखोरी, हप्तेखोरी. आता सुरुवातीला या गोरक्षकांनी जे कसाई असतात त्यांच्याकडून हप्ते सुरू केले. आता त्यांच्या हप्त्यावरती भागना म्हणल्यावरती बाजारावरती जे शेतकरी जनावर घेऊन येतात त्या शेतकऱ्यांना लुटमार, त्यांना हानमार करणे अशा पद्धतीचा आता सुरुवात झालेली आहे. असंच बघा, एक कुर्डवाडी या ठिकाणच्या <clears throat> एक महिला आहे, त्यांची गाई जाग्याला बसली, तिला बाजारावरती न्यायचं म्हणलं तर मात्र बाजारावरती न्यायला टेम्पो मिळेना, तर त्या महिलेची देखील व्यथा आपण ऐका कशा पद्धतीनं ती महिला काय बोलते. आता बघा, हे सगळं आपण ऐकल्यानंतर आपल्याला देखील वाटेल की बाबा शेतकऱ्याची काय अवस्था निर्माण झालेली आहे सध्याची. म्हणजे शेतकऱ्याच्याकड जी भाकड जनावरे आहेत, ह्या भाकड जनावराचं शेतकऱ्यांनी करायचं काय? आता कत्तलखाने बंद करायला सरकार दासावतंय. मग कत्तलखाने बंद करायचे तर तुम्ही शंभर टक्के कत्तलखाने बंद करा आणि त्यातले त्यात जे परदेशाला जे बीफ जाते आपल्या देशातून, म्हणजे भारत हा जगातला बीफ पाठवणारा एक नंबर एक क्रमांकाचा देश आहे. एक नंबर न म्हणजे आपल्याकडून देशातून बीफ हे सर्वाधिक इतर देशाला जातं. मग जर कारखानेच बंद करायचे, कत्तलखानेच बंद करायचे, तर मग हे मोठे मोठे जे कत्तलखाने आहेत हे पहिल्यांदा बंद केलं पाहिजे. जे स्वतःला गोरक्षक म्हणतात, खंडणीखोर खंडणी बहादर जे गोरक्षक आहेत, या गोरक्षकांनी पहिलं हे काम केलं पाहिजे, ह्या अशा गोष्टी बंद केल्या पाहिजेत. उगाचच शेतकऱ्याला अडवायचं, त्याला मारझोड करायची, त्याच्यात एखादा जरी व्यापारी असला गाडीत तर त्याला पकडायचा, मारायचा, त्याच्याकडनं पैसे घ्यायचे. आता बघा, असंच एक बार्शी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदलेला आहे अकरा जणांवरती. जे गोरक्षक स्वतःला म्हणायचे ते हातात काट्या दांड्या घेऊन उभा राहिले होते आणि असंच शेतकऱ्याला एका मारहाण केली आणि त्या शेतकऱ्यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिली या गोरक्षकांच्या विरोधात एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे एकोणीस ऑब्लिक दोन, चौऱ्याहत्तर अशा पद्धतीचं, तसंच एकशे सव्वीस दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस चार, एकशे पस्तीस अशा पद्धतीचे गुन्हे दाखल या गोरक्षकांवरती या शेतकऱ्यांनी केलेले आहेत. बघा, बार्शी पोलीस स्टेशनला, असंच विविध पोलीस स्टेशनला, अनेक पोलीस स्टेशनला गोरक्षकांच्या विरोधात गुन्हे दाखल आहेत, जे थोतांडगिरीचं काम करतात त्यांच्या विरोधात. आता गोपालन म्हणजे गोरक्षकाचं जे चांगलं काम करणारे पण लोक आहेत, त्यांचे स्वतःचे गोपालन आहे, लोक तिथं आपल्याला नाही सांभाळणं झालं तर तिथं जनावरं नेऊन सोडतात. काय काय शेतकऱ्याला जर अडचण असेल तर ते गोपालन करणारे गोरक्षक त्यांना पैसे देतात की हे तुमच्या बाबा जनावराचं पैसे, आणि त्या गोरक्षकाला केंद्र सरकार आणि राज्य सरकार ते गाया सांभाळण्यासाठी महिन्याला अनुदान देतं. त्या गाया जर एखाद्या व्यक्तीनं जर खरेदी केली असेल गाय, तर त्याचे फोटो पाठवले, अपलोड केले केंद्र सरकारला, तर त्या गायीसाठी म्हणून त्या गोपालनाला जवळपास तीस पस्तीस हजार रुपये गोपालनासाठी येतात, गोपालनाच्या संगोपनासाठी पैसे येतात सरकारचे. त्यामुळं हे गोरक्षक जे काय खरं काम करणारे आहेत ते कदापि मारझोड, दांडे घेऊन रस्त्याला उभं राहणे, टेम्पोवाल्याला हाणणं, त्याच्या गाडीच्या काचा फोडणं, त्याला मारहाण करणं अशा पद्धतीचा कसलाही उद्रेक करत नाहीत. आता काय जे काय गोरक्षक आहेत असे हिंडणारे ते दिवसा ढोळ्या कसाईकडे जातात, हप्ते मागतात, शेतकऱ्याकडे जातात, जनावर घेऊन चालले की हप्ते. एखाद्या गावचा बाजार असेल तर त्या बाजाराला जाणारे जे काही चार दोन रस्ते असतात त्या रस्त्याच्या कडेला थांबायचं, आलं की अडवायचं, काय चालवलं ह्याच्यात, मग तो शेतकरी आहे का कसाई आहे याची देखील शहानिशा केली जात नाही. जेवढे काय पैसे असतील तेवढे त्या व्यक्तीच्या खिशातून काढून घ्यायचं, असा हा गोरखधंदा या गोरक्षकांचा बनलेला आहे. आता अशा गोरक्षकांवरती कठोरातली कठोर कारवाई करावी असं देवेंद्र फडणवीस यांनी देखील पावसाळी अधिवेशनामध्ये सांगितलेलं आहे. याचा प्रश्न अस्लम काजी म्हणून मंत्री त्यांनी उपस्थित केलेला आहे. माणिकराव कोकाटेंनी उपस्थित माणिकराव कोकाटेंकडे विजय वडेट्टीवार किंवा अजून कोणी आमदार असतील, खासदार आमदार असतील यांनी हा प्रश्न लावून धरलेला आहे की बाबा हे गोरक्षकांमुळे बाजार बंद पडलेले आहेत आणि तिथं आता शेतकऱ्याला भाकड जनावर नेणं म्हणजे कठीण झालेलं आहे, तर ह्याच्यावरती काहीतरी उपाययोजना करा. म्हणून सरकार देखील उपाययोजना करण्याच्या तयारीत आहे. आणि असं असलं तरी आता सध्या मात्र बाजार बंद पडत चाललेले आहेत आणि बाजार जर असे बंद पडत गेले तर मात्र पुन्हा बाजार सुरू करणं हे कठीण झालेलं आहे, असंच एकंदरीत आपल्याला पण दिसतंय. आता या अशा घटना ज्या झाल्यात, आता अनेक शेतकरी असे आहेत की त्यांची जनावरं विकली नाही, ती पुन्हा त्यांना घरी आणावी लागली बाजारावरनं. आता जर त्या जनावराला बाजारावरती न्यायचं म्हणलं तर टेम्पोवाला दीड दोन हजार रुपये भाडं घेतो, परत माघारी आणायचं म्हणलं तर हजार दीड हजार रुपये भाडं घेतो. म्हणजे एकतर आपण जन जनावर न्यायला पैसे, माघारी आणायला पैसे, एकतर पैसे नाही म्हणून ते जनावर विक्रीसाठी नेलेलं असतं आणि जर विकलंच नाही परत माघारी आणायचं म्हणलं तर मात्र त्याला जे टेम्पोवाल्याला भाडं द्यायचंय ते मात्र व्याजाने पैसे काढून भाडं दिल्याशिवाय पर्याय राहत नाही शेतकऱ्याच्या पुढं. असंच झालेलं आहे. आता कुठला बी बाजार असू द्या, त्या बाजाराच्या ठिकाणी गोरक्षकांची दहशत आणि दादागिरी झालेली आहे. आता हे गोरक्षक म्हणजे डुप्लिकेट कार्ड काढून, म्हणजे ह्यांचा आणि खऱ्या गोरक्षकांचा काहीही संबंध नसतो. फक्त खोटी नाटी कार्ड काढायची, खोटं नाटक काही सांगायचं, ह्या आखाडा त्या आखाडा असलं काही सांगायचं आणि लोकांची लुटमार करायची, अशा पद्धतीचं काम हे सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आता जे काही प्रमुख आखाडे असतात देशातले, जे काही प्रमुख आखाडे, त्या आखाड्यांचे प्रमुख आहेत, त्याचे जे मंडलेश्वर असतात, महामंडलेश्वर असतात, उपमंडलेश्वर असतात. आता याचा देखील आम्हाला देखील अभ्यास बऱ्यापैकी आहे, काय असतं, कसे आहे त्यांची सिस्टम. जे जो आखाडा असतो त्या आखाड्याचा जो आखाडा प्रमुख ते पद मोठं असतं. आखाड्यामध्ये जे महामंडलेश्वर असतं हे पद देखील खूप मोठं असतं. आणि अशी लोक कधीही जनतेमध्ये मिसळत नाहीत. त्यांच्या त्यांच्या ते धार्मिक कार्यक्रम वगैरे जे काय असतं ते <clears throat> त्यांचं जिथं मठ असेल तिथंच ते सुरू असतं. ते कधी कोणाच्या गाया पकडायला जात नाहीत ना कसाबाकडे जात नाही. परंतु हे थोतांडगिरी करणारे, ओटसोट का कसाईकडे जा, शेतकऱ्याकडे जा, त्याला मारहाण कर, अशा पद्धतीचे हे चोर धंदे करणारे काही जण आहेत आणि यांच्यावरती मोक्याअंतर्गत कारवाई केली पाहिजे सरकारने. असंच अनेक शेतकऱ्यांची मागणी आहे, ज्याची आता जनावरं विकली नाही त्यांनी माघारी नेली. हा देखील हे देखील आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत, शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं माघारी जनावरं नेली, तर त्यांच्या जनावरं माघारी नेण्याला वाली पुन्हा कोण आहे हे देखील सगळ्यात महत्वाचं आहे. अगदी त्या परभणीला शेतकऱ्यांनी कलेक्टर कचेरीवरती मोर्चा नेला आणि कलेक्टर कचेरीमध्ये जनावर सोडून दिली की हे जनावर आता तुम्ही पाळा. तसंच आता देखील शेतकऱ्यांची मागणी किंवा कत्तलखाने बंद करायचे तर बंद करा, पण आमची भाकड जनावरे जी आहेत तुम्ही सरकार म्हणून सरकारने विकत घेतले पाहिजे, आम्हाला त्याचे काय मोबदला म्हणून पैसे दिले पाहिजे, तरच हे सगळं राडगाडगं चालेल, अन्यथा हे सगळं बंद पडेल असंच अनेकांनी म्हटलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur, Pune.